टाकी देवा, पैसा टाका गाई भरू देवा, गाई भऱ्या देवा, माई पार भर गयत न तो देवा.
ती दुर्दैवी घटना आहे, त्याच्या त्या घटनेचे कोणी समर्थन करणार नाही तसं. परंतु या ठिकाणी ही जी गुरचरण जी जागा आहे, या गुरचरण जागाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी <clears throat> supreme कोर्टाच्या गाईडलाईन जरी समजा असल्या तर त्या घराखालच्या जमिनी ही त्यांच्या नावाने सातबारावरती आणणं,
त्यांच्यावरती तोडक कारवाई, ती भूमिका काय करणार? कारण हे कुटुंब उद्ध्वस्त झालं, तो जर निर्णय घेतला तर अख्खा हा जो समुद्र किनारा आहे हा उद्ध्वस्त होईल, मग त्याच्यावरती काय?
ह्याच ठिकाणी ह्या कुटुंबाला सुद्धा कशा पद्धतीने दिलासा देता येईल या बाबतीमध्ये निश्चितच आपण त्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूर वरळी सेव्हन सी रिसॉर्ट तोडल्याच्या नंतर Vasai Virar शहराचं वातावरणच बदलून गेलं. ही कारवाई का केली, कशी केली, कोणाच्या सांगण्यावरून केली, याच्यावरती आता वाद निर्माण झालेला आहे. परंतु कुठे ना कुठेतरी मेहर कुटुंबावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. एक तर त्यांच्या उपजीविकेचं साधन त्यांच्याकडनं गेलेलं आहे आणि दुसरीकडे त्यांच्या जवळजवळ अकरा सदस्य जे आहेत ते आता तुरुंगाच्या वाटेवरती आहेत. असं असताना आपल्यासोबत यावेळेला पालघर जिल्ह्याचे माजी खासदार आहेत, जाणून घेऊया खासदारांचा याविषयी काय मत आहे. अं, सर, तुम्ही माजी खासदार असताना भूमिपुत्रांसाठी, मच्छीमारांसाठी अनेक तडजोडी केल्यात, त्यांच्यासाठी भरपूर काही केलं, परंतु आपण जर पाहिलं तर ही घटना घडली, जर या घटनेची सविस्तर वृत्तांत माहिती असते तर ही घटना घडली नसती. आता तुमची काय भूमिका आहे?
<clears throat> या ठिकाणी खरं म्हणजे हा अतिक्रमणाच्या संदर्भातला एक इश्यू घेऊन त्या ठिकाणी जी काही घटना घडली ती दुर्दैवी घटना आहे, त्याच्या त्या घटनेचे कोणी समर्थन करणार नाही तसं. परंतु या ठिकाणी ही जी गुरचरण जी जागा आहे, या गुरचरण जागाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी <clears throat> supreme कोर्टाच्या गाईडलाईन जरी समजा असल्या पण तरी सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने एक अध्यादेश काढलेला आहे की या किनारपट्टीमध्ये जी काही घरं आहेत त्यांच्या घराखालचे जे राहते घर आहे, या राहता घराच्या जमिनीच्या त्या ठिकाणी सर कले जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी सीमांकन करणं, आणि सीमांकन केल्यानंतर त्या घराखालच्या जमिनीही त्यांच्या नावाने सातबारावरती आणणं हे सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी मच्छीमार बांधवच नव्हे, त्या भागात राहणारा आमचा वंजारी बांधव असेल, त्या भागात राहणारा आदिवासी असेल, त्या भागात राहणारा वाडवड बांधव असेल, त्या भागातला राहणारा मोरे भंडारी असेल, भंडारी असेल, आणि म्हणून ही त्या भागातल्या वेगवेगळ्या जातीतील लोक त्या किनारपट्टीवर त्या ठिकाणी वसाहत करून आपलं आपली वस्ती करून त्या ठिकाणी राहत आहेत. आणि म्हणून यांच्या जमिनी सीमांकन केल्यानंतर त्यांच्या नावाने कशा पद्धतीने करता येईल, म्हणजे त्या त्यानंतर हा अनधिकृत बांधकामाचा जो प्रश्न आहे तो कायम त्या ठिकाणी निकालीत निघू शकेल. आता ही जी घटना घडलेली आहे, ही घटना घडल्यानंतर या ठिकाणी ज्या संदर्भामध्ये निश्चितच या ठिकाणी जर काही समजा त्या ज्या पद्धतीने <clears throat> म्हणजे आपलं एक जर समजा काही गैरसमजातून त्या ठिकाणी जर कारवाई झाली असेल तर त्या संदर्भामध्ये शासनाकडे तशा पद्धतीने एक पाठपुरावा करून या कुटुंबाला किंवा <clears throat> याच्यातून कशा पद्धतीने मार्ग काढता येईल हे त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी आपण निश्चितच मार्ग काढण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू.
सर, हा आपले जे तहसीलदार आहेत अविनाश कोष्टी, त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाकीचे जे बत्तीस रिसॉर्ट आहेत त्यांच्यावरती तोडक कारवाई, ती भूमिका काय करणार? कारण हे कुटुंब उद्ध्वस्त झालं, तो जर निर्णय घेतला तर अख्खा हा जो समुद्र किनारा आहे हा उद्ध्वस्त होईल, मग त्याच्यावरती काय भूमिका? कारण तहसीलदार
नाही नाही, मगाशीच मी उत्तर दिले सांगितल्याप्रमाणे की एक त्यांच्या सगळ्यांचं सीमांकन झाल्यानंतर त्या ठिकाणी ते अनधिकृत असतील ते अधिकृत करून कशा पद्धतीने त्याला एक दिलासा देता येईल आणि ह्याच ठिकाणी ह्या कुटुंबाला सुद्धा कशा पद्धतीने दिलासा देता येईल या बाबतीमध्ये निश्चितच आपण त्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू.
कुठेतरी आपण जर पाहिलं तर दोन दिवसात होणारी कारवाई थांबवण्यासाठी सर्वच प्रयत्न करतात, पण कुठे ना कुठेतरी ही जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईचा आता सर्वच ठिकाणी आपल्याला निषेध होताना दिसतो. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर अविनाश कोष्टी यांनी पत्रकारांना अशी माहिती दिली आहे की पुढच्या आठवड्यात दुसरी कारवाई होईल आणि जर दुसरी कारवाई झाली तर किती कुटुंब उद्ध्वस्त होतील हे आपल्याला माहितीच आहे. असं असताना येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असेल हे काळच ठरवेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.